निवेदन दिले. काय मागण्या होत्या, काय विषय होता, काय सांग?
या ठिकाणी आम्ही आमचा भीमसैनिक त्यांचा खून झाला, त्यांच्या आई संगीताताई आणि जो विषय होता प्रेमाचा, ज्यांना जातीचा माज होता त्या जातीवाद्यांनी खून केला आणि ज्यांच्यामुळे हा विषय घडला, जे आज आमच्यासोबत खंबीरपणे ताटे परिवारासोबत खंबीरपणे उभे आहेत आमच्या आचल दिदी, या दोघांचं असं मत आहे की जी फिर्याद दिली होती, दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल झालेला नाही. त्यात दोन आरोपी जे स्वतः पोलीस कर्मचारी होते, दोन आरोपी या खुनाचे मास्टर माइंड होते. पोलीस प्रशासनात ते फक्त पोलीस असल्यामुळे त्यांना या गुन्ह्यातून वगळण्यात आलेलं आहे. त्यांचं FIR मध्ये परत आमच्या संगीताताईचा पुरवणी जबाब घेऊन FIR मध्ये त्या दोन आरोपीचे नाव समाविष्ट करण्यात यावे यासाठी आजचं निवेदन आहे. ज्या DYSPनी वारंवार तक्रार देऊन सुद्धा, वारंवार फोनवर संपर्क साधून सुद्धा उद्या या, उद्या या, उद्या या असं म्हणून त्यांनी कर्तव्यात कसूर केली, त्याच्यावर प्रशांत शिंदे नावाच्या DYSPवर गुन्हा दाखल करावा, त्याला निलंबित करण्यात यावं, त्याला खातेनिहाय त्याची चौकशी करण्यात यावी आणि कायमस्वरूपी ताटे परिवाराला व आमच्या संगीताताईला, आचल दिदीला कायमस्वरूपी पोलीस संरक्षण देण्यात यावं, त्यांना 5 कोटीची मदत देण्यात यावी आदी मागण्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे.